नमस्कार मंडळी, किचन साफसफाई तर आमची झालेली होती, पण हॉल मात्र राहिलेला होता. पण एकाने एक दिवस चाललेले होते आणि दिवाळीसुद्धा जवळ येत आहे, म्हणून आज आम्ही हॉल क्लीन करायला घेतलेला होता. तसं तर आम्हाला घरच वॉश करायचं होतं, तर आता घर कशा प्रकारे वॉश करतो ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर इथे झालं असं की आम्हाला हॉल क्लीन करायचा आणि मला ना त्या घोडी, आम्ही याला जे शिडी म्हणतात ना त्याला घोडीच म्हणतो, पण त्यावरती चढणं खरंच खूप मुश्किल राहतं, कारण इतकी भीती वाटते ना की असं वाटते की घसरेल, कारण खाली असते स्टाईल, त्या कारणानं चढण्याला आणि उतरायला खरंच खूप भीती वाटते. आता सगळे कोपऱ्यामध्ये जाळे झाले होते, त्यामुळे ते सगळं भिंत पुसून काढलेली होती, जाळे काढून घेतलेले होते. आणि नंतर क्लीन करायला घेतलं ते म्हणजे किचनची खिडकी. आता खिडक्या म्हटलं ना की घरामध्ये असतातच आणि सगळ्यात घाई वाईट आणि घाण खिडकी असते ती म्हणजे किचनची, कारण सगळ्या त्यामधून जे ऑइलचं जे राहतं ना सगळं राहतं आणि जातं बाहेर, त्यामुळे ते सगळं खिडकीला लागतं. आणि एक्झॉस्ट असल्या कारणाने तर आणखीनच, कारण आजूबाजूला जरी धूळ जात नसेल किंवा ऑइल जात नसेल एक्झॉस्टमुळं, पण खिडकीला मात्र थोडंफार ना थोडं राहतं. तर ही किचनची खिडकी करायला मला ना खूप टाईम लागतो आणि त्यासाठी मी ते ऑल फ्रेश क्लीनरचं असं प्रोडक्ट ऑनलाईन बोलवलेलं होतं. तर दिवाळीला मी खिडकी क्लीन करत असते, पण मला इतका टाईम जातो ना माझा, कारण खिडकी क्लीन करायला सगळी घासणी तर खराबच होते, पण माझा हातसुद्धा खूप दुखून येत होतो. तर यावर्षी मी ऑनलाईन ती सरफेस क्लीनर तर बोलावलेलंच होतं, फक्त असं स्प्रे करून घेतला आणि मी बघितलं की निघतो की नाही निघत तर, आणि इतकं झटपट निघालं ना, मला तर खूपच नवल आलं. आणि मी हे सगळं क्लिनिंग आहे ना तुम्हाला दाखवत आहे, कारण हे जे आहे ना प्रोडक्ट तुमच्यासाठी सुद्धा खूपच उपयोगी आहे. जर तुम्ही किचनमधली साफसफाई करत असेल किंवा घरामधली कोणतीही साफसफाई करत असेल ना, तर खरंच यानं खूप छान निघतं. आणि माझा हातसुद्धा दुखायचा वाचून गेलेला होता, कारण दरवर्षी तर माझा हात दुखतोच, हे तर तुम्हाला मी पहिल्यांदाच सांगितलं. आणि खरंच खिडकी वॉश करताना ना हात दुखतोच किचनची खिडकी वॉश करताना. तर माझं इथं किचनची खिडकी तर वॉश झाली होती आणि त्यानंतर इथे आईनं माझं बघून सुद्धा आईने सुद्धा देवघर घासायला घेतलेलं होतं. पण मीच आईला सांगितलं होतं की आई तुम्ही हे करून बघा, म्हणजे ऑल फ्रेश क्लीनर टाकून बघा, आमच्या इथचं देवघर जे आहे ते सगळं घारीचं आहे, त्या कारणाने ते सगळं निघून जातं. तर आईसुद्धा देवघर घासायला घेतली आणि इतकं छान क्लीन निघालं ना की खरंच. आणि घरामध्ये पाणी टाकलं होतं, कारण आम्हाला वॉश करायचं तुम्हाला सांगितलं आहे, तर इथे अमूल्याने आम्हाला खूप मदत केली तर पाणी काढायला. आणि घरामध्ये पूर्ण पाणी साचलेलं होतं, म्हणजे जे काही घरामधलं सामान होतं ना त्या सामानावरती काही पाणी जाऊ नये म्हणून आम्ही ते सामान काय घेतलं की सगळं जे काही आपलं बेडरूममध्ये दिवाण सोफा राहतो त्यावरती सगळं सामान आम्ही ठेवलेलं होतं, कारण पाणी जाता कामा नये आणि खराब पण होऊ नये म्हणून. तर इथे मी सगळ्या हॉलमध्ये, किचनमध्ये आणि म्हणतातल्या रूममध्ये, बेडरूममध्ये पूर्ण असं पाणी टाकलेलं होतं, जेणेकरून ते प्रत्येक वेळेस निघून जाईन. तर आमचं झालं असं, कारण क्लीन करायचं म्हटलं ना की मी आईला काही मध्ये मध्ये करू देत नव्हती, कारण हे पाणी जे आहे ना की कधी घसरून पडेल आणि कधी पाय फिसलेल याचा काहीच भरोसा नाही आहे. कारण अमूल्यसुद्धा 2 वेळा पडली, म्हणून आईला म्हटलं की तुम्ही एका जागी शांत अशा बसा आणि मी सगळं घर वॉश करते. म्हणजे घर वॉश करायचं असलं ना की भीती वाटते मला. निरम्याने वॉश करायचा होता, पण अमूल्याचं बघून मी तो निरमासुद्धा टाकलेला नाही आणि ते स्वतःच वॉश करायला लागली आणि सगळं घरामधलं पाणी काढायला लागली.
म्हणजे हे इतकं प्रोसिजर म्हणजे वेळ लागतो ह्या प्रोसिजरला घरामधलं पूर्ण पाणी काढायला. माझे तर हात तर दुखतच होते, कारण आता घरामधली साफसफाई म्हटलं ना की हात पाय सगळं दुखून येतं. आणि मी सुद्धा पिसलेली आहे बरं का ह्या पाण्यावरती, म्हणून काही मी निरमा टाकलेला नाही. आणि माझं पूर्ण असं घर वॉश झालेलं होतं, पण खिडकी मात्र राहिली होती हॉलची. तर इथं खिडकी वॉश करायला घेतलेली होती, तर खिडकीचं तर वॉश करणार जे पाणी आहे ना ते सुद्धा निघत नव्हतं, कारण खिडकीमधलं पाणी काढायला ना खूप टाईम लागते. तर म्हणून इथे स्पंज घेतलेला होता आणि त्या स्पंजने सुद्धा मी खिडकी वॉश करायला लागलेली होती. तर त्यामधलं पाणी जे आहे ना वॉश काढलं तर सगळं म्हणजे काढून घेतलं तर बरं राहतं, नाही तर मग ते दिवसभर त्यावरती पाणी राहतं खिडकीमध्ये, खिडकीच्या गॅपमध्ये, आणि सगळं ते पाझरत राहतं. म्हणून ते पहिल्यांदा ती खिडकी क्लीन करून घेतली. आणि इथे आमचं ना किचन, बेडरूम आणि हॉल हे पूर्ण आमचं क्लीन झालेलं होतं आणि खिडकीच राहिलेली होती, तर ते सुद्धा मी क्लीन करायला घेतली होती. आणि माझा हात म्हणानंतर इतका दुखायला लागला होता ना शेवटी रात्री, काय काय विचारू नका तुम्ही हाताचे आणि पायाचे हाल. तर इथे घर आमचं झालेलं होतं, पण मात्र जे समोरचा जो एरिया राहतो आपला तो क्लीन करायचा होता, कारण आमच्या पूर्ण घरामध्ये जे कलर दिलेला होता आजूबाजूला सगळा, फक्त आतमध्ये दिला नाही पण बाहेरून सगळीकडे कलर म्हणजे पेंट केलेलं होतं. तर तो हा कलर निघता खालचा खूपच कठीण होता, म्हणून तो पहिल्यांदा मुरू घातलेला होता. थोडासा पाण्याने थोडंसं कसं स्क्रबने असं घासून घेतलं ना की लगेच निघून येत होता, पण त्याने सुद्धा हात दुखत होता. म्हणजे तुम्हाला सांगितलं मी, माझे रात्रीचे हाल इतके झाले होते ना की हात दुखू दुखू. आणि आईसुद्धा मला मदत करत होती, कारण तिकडे आई क्लीन करत होती, घासत होत्या आणि इकडे मी, म्हणून इकडे मी पहिल्यांदा सगळं निरम्याने वॉश करून घेतलं. आईला बाजूलाच ठेवलं होतं, कारण आईला आणि अमूला, कारण हे निरम्याचं आहे ना की इतकं फिसलतं, मीसुद्धा फिसलू लागलेली होती, त्या कारण त्यांना बाजूला ठेवलं आणि इथे एकटीच काम करायला घेतलं होतं. आणि सगळं घासून काढलं आणि नंतर पाणी टाकायला घेतलं. म्हणजे पाणी टाकलं ना की सगळं सोपं होऊन जातं जायला यायला, कारण त्याने सुद्धा आपल्याला ना भीती वाटायला लागते की कोणी पडायला नको म्हणून. तर हे सगळं क्लीन करून घेतलेलं होतं मी. आणि आमचं ना इथे पार्सलसुद्धा मी ऑर्डर केलेलं होतं, म्हणजे यांनी ऑर्डर केलेलं होतं बाबासाठी मोबाईल, कारण बाबाचा मोबाईल खूपच खराब झालेला होता थोडा, तर बाबाला नवीन द्यायचा होता, म्हणून तो नवीन पार्सल ओपन केलं आहे, बघू शकता तुम्ही. तरी आज आमचं पार्सल आलं, खरंच खूप छान वाटलं, म्हणजे बाबाला पण छान वाटलं. आणि हा माझा video तुम्हाला कसा वाटला ते पण मला सांगा. बाय.